कोल्हापुरातील राजेंद्र शिंदे हे रिक्षाचालक गणपती आगमनाला मोफत सेवा देतात. त्यांनी आतापर्यंत किती भाडी केलेली आहेत ते त्यांच्याकडून जाणून घेऊया.
काय नेमकी संकल्पना तुम्हाला ही सुचलेली आणि काय काय
13. म्हणजे असंच मला तब्येत बरं नव्हती. शोलेमधलं सीन केलेला, शोलेमधला. त्यात ते गणपती हे हे झाल्यानंतर म्हणजे गणपती आला त्या दिवशी मला मुलगा झाला. गणपती आला त्या दिवशीच मग त्यापासून आपल्या मनात आले की आपण आहे तो पण रिक्षावर आहेत, पण आपल्या मोफत सेवा करत राहायचं.
किती वर्ष झालं हे करताय सेवा?
आता हे 12 वर्षे.
12. हे का काय नेमकी संकल्पना कशी कशी
आणि ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
असंच मनात आलं माझ्या, बाबा आपला मुलगा पण गणपती आला त्या दिवशी झाला. मला इथनं मागच करायचं होतं. त्यावर तर माझी माझी परिस्थिती तशी नव्हती, गाडी पण नव्हती, रिक्षा. आणि राजवाड्यात नंतर कामाला लागलो मी शाहू महाराजांच्याकडं. मी घोड्यावर बसवायला शिकवायला लहान मुलासनी. मग तिथनं ती पण बंद झालं. मग आता म्हणजे रिक्षा काढायची. त्यापासून एक मनात आलं बा आपण वर्षात एक एक दिवस मोफत सेवा करत राहायचं आणि रिक्षा राहत तो पण मी करतच राहणार आहे.
किती भाडी सोडल्या?
आता 13 सोडले टोटली. आणि गेल्या वेळेस 16 होते, त्याच्या अगोदर त्या मागच्या वर्षी 21 होती. आता जर मला यायला जर वेळ झाला आणि पहिल्यांदा निघ्यातल्या गणपती नेला सोनतळीला, वडंग्यातलं पण नेला सोनतळीला, मग इकडं गावात आलो. ते कुंभारला गेले गंगावेत पापा तिकडे, मग तिकडं हे करत बसलो.
शहरात कुठं कुठं गणपती सोडले तुम्ही काय?
आता शेवटचे काल ते 3 3:30ला चंबूकडे मी मला एवढं लांब येत नाही म्हणून सांगितलं. मग दुसरी रिक्षा ते जी रिक्षाची मोफत सेवा, ते म्हटलं मी जातो, जा मग काय नाही.
काय नेमकं समाधान तुम्हाला मिळते म्हणजे का का करावं
हां,
हे.
वाटते, हे करण्यामागचा हेतू किंवा काय तुमची काय भावना आहे करण्या?
काय नाही, आपलं मनात आलं की आपलं वर्षात एक दिवस सेवा करायचं, बाकी काय नाही. याचंच काय आहे. आता मला सांगितलं मग मग मुलगा आला झाला मला त्यावेळेस सुद्धा मग त्यापासूनच करायचं होतं. आता मुलग्याचं लग्न झाले, नातू पण झाला आहे. <laughs> आता 12 वर्ष झालं, मग आपलं करत राहतो मोफत सेवा आणि इथून पुढं मी करतच राहणार आहे, बाकी काय नाही.
नाव सांगा.
हां, नाव राजेंद्र शिंदे.
नाव सांगा. हां.
आता ॲक्च्युली राजाराम भीमराव शिंदे आहे, पण याच्यावरती हे करताना राजेंद्र शिंदे टाकले त्यांनी.